नमस्कार, MCN न्यूजच्या गल्ली ते दिल्ली या शोमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हा पॉलिटिकल शो, जशा निवडणुका जवळ येतात हा शोही रंगतदार बनत चालला आहे. आणि काल आपण अहमदनगरवरती चर्चा केली होती आणि सगळ्या प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद या शोला दिला. आज आपण बीडच्या राजकारणावरती चर्चा करणार आहोत आणि बीडच्या राजकारणावरती चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत MCN न्यूजचे सल्लागार संपादक, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक संजयजी वरकट सर. सर, स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार सर. काल आपण जो नगरवरती चर्चा केली, खूप प्रेक्षकांनी भरभरून त्याला प्रतिसाद दिला, चांगला प्रतिसाद होता.
प्रतिसाद दिला, चांगला प्रतिसाद होता.
आज आपण बीडच्या राजकारणावरती बोलणार आहे. बीडचं राजकारण महाराष्ट्रातल्या ज्या सगळ्या लढती आहे त्यातल्या सगळ्यातली उत्सुकता असणारी किंवा टॉपची लढत जी म्हणता येईल ती बीडची असते.
अगदी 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 खरं.
म्हणजे देशातल्या सगळ्या
लढतींमध्ये एक त्याच्याकडे लक्ष आहे.
एक्झॅक्टली बीडचं लक्ष आहे, कारण जर महाराष्ट्रात म्हटलं जातं तर बारामती, बारामतीनंतर बीड या ज्या सगळ्या हाय व्होल्टेज असणाऱ्या लढती आहे. आणि बीडमधनं BJPकडनं पंकजा मुंडे भाजपाकडनं लढत आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जी सरळ लढत होती ते NCP Sharad Pawar गटाचे बजरंग सोनवणे तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. आणि ही जी लढत आहे, एक महिन्यापूर्वी आपण चर्चा केली होती 5 एप्रिलला, एक महिना झाला आहे, बरंच पाणी पुलाखालून गेलं आहे, बरेच संदर्भ बदलले आणि निवडणुकीची ऐन रंगत वाढली आहे आणि 13 तारखेला तर मतदान आहे सर.
मतदान मतदान
त्यामुळं बीडमध्ये सध्या काय सुरू आहे, कुणाचं पारडं जड आहे, रिसर्च टीमनंही काही माहिती सांगितली, ती मध्ये मध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेन, पण सरांनी विशेष त्यावरती सगळ्या याच्यावरती सर प्रकाश टाकतील. सर, सगळ्यात पहिलं मला सुरुवात करताना बीडच्या लढतीकडं एक महिन्यापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती कसं बघतायत? सरळ लढत आहे, बजरंग सोनवणे व्हर्सेस पंकजा मुंडे, आणि या लढतीकडे कसं बघता आपण? पहिली कमेंट आपली.
बीड लोकसभा मतदारसंघ आपण जसं म्हटलं तसं खरंच देशातील अत्यंत महत्त्वाचा असा लोकसभा मतदारसंघ आहे.
हो,
विशेषतः गोपीनाथ मुंडे यांचं नाव बीड लोकसभा मतदारसंघ म्हटल्यानंतर पूर्ण देशाच्या लोकांसमोर येतं. राजकीय पटलावर त्यांचं नाव आपण सगळेजण जाणताच आहे. त्यामुळं मुंडेंचं नाव आणि बीड लोकसभा मतदारसंघ हे एक समीकरण होऊन बसलं गेली अनेक वर्ष. त्यामुळे या मतदारसंघामध्ये अत्यंत महत्त्वाची लढत दरवर्षीच असते, दरवेळेसच असते, दरवर्षी नसते पण दर निवडणुकीमध्ये असते.
प्रत्येक निवडणुकीची रंगत
प्रत्येक निवडणुकीमध्ये रंगतदार अशी लढत असते. पण साधारणतः प्रत्येक वेळी असं सांगितलं जातं की काही जरी झालं तरी मुंडे ही बाजी पलटवतील आणि ते निवडून येतील. विशेषतः आत्ताच्या निवडणुकीकडे याच पद्धतीने बघितलं जात होतं आणि साधारणपणे ढोबळमानानं असं म्हणतायत की धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे गेल्या काही वर्षामध्ये विरोधात होते, पण ते आता सोबत आल्यामुळं ही निवडणूक त्यांना तेवढी अवघड जाणार नाही असं एक साधारणपणे ढोबळमानानं मानलं जाते. परंतु वस्तुस्थिती अगदी त्याच्या उलटी आहे. ज्यावेळी दोन मुंडे वेगळे होते तर त्यावेळी हां म्हणजे स्वतंत्र होते, धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेससोबत होते, अजित पवारांच्या सोबत होते, तर त्यावेळेस सुद्धा त्यांनी अजित पवारांच्या विरुद्ध प्रचार करून आणि बजरंग सोनवणे हेच उमेदवार असताना सुद्धा त्यांनी निवडणूक पंकजा मुंडेंच्या भगिनी प्रीतम मुंडे यांनी ही निवडणूक अगदी म्हणजे लाख दीड लाखाच्या फरकाने ती जिंकलेली होती.
स्पर्धक होते. हां,
आत्ताची परिस्थिती मात्र उलटी आहे, कारण या सगळ्याचं काही कारण आहे त्याच्यामध्ये की एकीकडं तर मराठा समाजाचा आरक्षणाचा जो मुद्दा होता, आंतरवाली सराटीमध्ये जे मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू आरक्षणासाठीच्या ज्या मागण्या लावताना मराठा आरक्षण एकवटताना बीड जिल्ह्याच्या सगळ्या आणि जालना जिल्ह्याच्या सगळ्या सीमारेषेवरती मराठा समाजाने जी खतखत ती बघितलेली आहे, तर ती या सगळ्या निवडणुकीमध्ये बाहेर येताना दिसते.
आक्रमकता,
आक्रमकता त्याच्यामध्ये जास्त दिसते आहे. ती गुन्हे मागं घेतलेली नाही, ते एक कारण आहे. आणि एका बाजूने असं म्हटलं जात होतं की आतापर्यंत मुंडे विरुद्ध मुंडे लढत होती आणि पवार हे एकत्र होतं, पण यावेळेस बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार लढाई असताना मुंडे मात्र एकत्र आहे.
हो,
हे राज्याच्या राजकारणाचं बदललेलं चित्र आहे, आता वेगळं चित्र आहे.
वेगळं चित्र आहे.
पण असं जरी असलं तरी बजरंग सोनवणे यांना जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे आणि विशेषतः मुस्लिम मतदान दरवेळेसच बजरंग सोनवणे किंवा त्यांच्या भाजपच्या विरुद्धच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पडतो, पण यावेळी ते जास्त केंद्रीकरण करून एकवटणार अशी एक मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. त्याही पलीकडे जाऊन आपण जर विचार केला तर संदीप क्षीरसागर जे दटून राष्ट्रवादी काँग्रेससोबत विशेषतः शरद पवारांसोबत थांबले, महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांनी जेव्हा शरद पवारांची साथ सोडली तेव्हा संदीप क्षीरसागर मात्र तिथं शरद पवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले.
थांबले शरद पवारांच्या पाठीशी म्हणजे
ते उभेच राहिले नाही तर त्यांनी परळीमधून बबन गीते यांच्यासारखा एक चांगला कार्यकर्ता हाताशी घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विशेषतः शरद पवारांची ताकद जी एकदमच नगण्य होऊ शकत होती परळी विधानसभेमध्ये दोन्ही मुंडे एकत्र आल्यामुळं तिथं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जिवंत ठेवली. त्यामुळं तिथं तो एक मोठा ॲडव्हान्टेज हा बजरंग सोनवणे यांना आहे. आता मी आधी जे विधान केलं होतं त्याचं थोडंसं विश्लेषण करणं फार आवश्यक आहे की दोन्ही मुंडे एकत्र आल्यामुळं ढोबळमानाने असं वाटतं की ताकद वाढली, पण तसं नाही असं मी म्हणालो होतो. त्याचं मुख्य कारण असं आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं जुळवाजुळव झालेली आहे आणि गेली अनेक काही वर्ष, म्हणजे अनेक वर्ष तर म्हणता येत नाही, पण गेली काही वर्ष पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते एकमेकांच्या विरुद्ध दंड थोपटून उभे होते.
होत आहे.
त्यांनी प्रतिष्ठा आपली पणाला लावली होती आणि आता ऐन निवडणुकीच्या वेळी त्यांची पंचायत होती.
हे परळीत जे दोन विरुद्ध होते ते एकत्र आले, म्हणजे नेते एकत्र आले, पण कार्यकर्त्याचं मनोमिलन होईल का?
हा तो एक भाग आहे. दुसरं, जयदत्त अण्णा क्षीरसागर हे सध्या तटस्थ आहेत आणि त्यांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरणार आहे.
बरोबर आहे,
माझ्या माहितीप्रमाणे भाजपचे अनेक महत्त्वाचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत आणि त्यांनी पंकजा मुंडेंना साथ द्यावी असं ते साकडं घालत आहे.
संपर्कात आहे.
पण दुसरीकडे क्षीरसागर कुटुंबामध्ये सुद्धा एक थोडंसं समझोत्याचं आता राजकारणाकडे त्यांचं घराणं चाललेलं आहे.
हो,
अशा परिस्थितीमध्ये ते काय कौल देतात त्याकडं आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. कदाचित शरद पवारांनी नरेंद्र मोदी यांची सभा बीड लोकसभेमध्ये होणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे, कारण असा एकही मतदारसंघ राहिला नाही की जिथं नरेंद्र मोदींच्या सभा झाल्या नाहीत, तर बीडमध्ये पण ती सभा होईल. पंकजा मुंडेंनी आजच खुलासा केला की 7 तारखेला सभा असली तरी मी जोपर्यंत अधिकृत जाहीर करत नाही तोपर्यंत या बाबतीत मला नक्की काही सांगता येणार नाही. त्यामुळे ही सभा तारीख बदलू शकते, पण हा अशी तारीख मागे पुढे होईल, पण ती सभा होईल.
मागे पुढे 9-7 अशी तारीख मागे पुढे.
याच मतदारसंघामध्ये शरद पवारांनी सुद्धा 3 सभा ठेवलेल्या आहेत.
हो
त्यामुळं शरद पवारांनी हा लोकसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून ठेवलेला आहे आणि प्रतिष्ठेचं केलेलं आहे, हे काही सांगायची काही फार वेगळी गरज नाही. त्यामुळं बजरंग सोनवणेंनी ज्या पद्धतीने मुसंडी मारलेली आहे. एक शेवटचं मला या पहिल्या टप्प्यातलं निरीक्षण असं सांगतो की जे माझं असं निरीक्षण येतं आहे की माजलगाव, गेवराई आणि बीड या 3 ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलनाचा उद्रेक हा जास्त झालेला आहे आणि तिथं अनेक कार्यकर्त्यांवर गुन्हेही जास्त झालेले दाखल.
हो
तर या तिन्ही मतदारसंघामध्ये नेते काय सांगतात याकडे कार्यकर्त्यांचं अजिबात लक्ष नाही. लोकांचं यावेळेस मत असं आहे की आपण भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध मतदान केलं पाहिजे. ही तिथल्या अनेक मतदारांची जे भाजपच्या सोबत पूर्वीच्या काळात होते ते आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत येण्याची दाट शक्यता बळवलेली आहे. त्याच्यामुळं या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणेचं पारडं जड झालेलं आहे. आता राहिलेल्या मतदारसंघामध्ये परळी असतील, आंबेजोगाई केज असेल, केज आंबेजोगाई आणि आष्टी असेल, इथं पंकजा मुंडेंनी त्यांची प्रतिष्ठा पणाला लावली आणि धनंजय मुंडेसुद्धा त्यांच्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जाते असे कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. असं असलं तरी दोन्ही मुंडे एकत्र येऊनही मुंडे या नावाच्या पुढं आज सगळं इतकं आव्हान याच्या आधी कधीच नव्हतं असं माझं स्पष्ट मत आहे.
नक्कीच. म्हणजे एकीकडं सरांचं म्हणणं दोन मुंडे एकत्र आले असतील तरी पण आज ज्या पद्धतीनं बजरंग सोनवणे लढत देत आहेत ती आव्हानात्मक आहे. एक मोठं आव्हान उभं केलं आहे हे आज जे आहे ते चित्र आहे आणि त्या चित्राच्या अनुषंगानं ही लढाई जी आहे ती अटीतटीची होती आहे आणि ही त्या लढतीचं मुख्य रंजक कारण म्हणावं लागेल.
अगदी
सर, त्याच्यावर दुसरं जे आहे की या लढतीमध्ये तिघं जे उमेदवार उभं आहेत, बजरंग सोनवणे असतील, त्याच्यानंतर पंकजा मुंडे असतील आणि वंचितनंही ते आपला उमेदवार दिला आहे आणि वंचितनं जो उमेदवार दिला आहे तो मराठा चळवळीतला आहे अशोक हिंगे.
अशोक हिंगे.
तर त्या उमेदवाराच्या मतविभाजनाचा आणि त्या सगळ्याचा कसा कुणाला फायदा होईल, कुणाला तोटा होईल, कसं बघता?
स्वाभाविकपणे याच्यामध्ये अशोक हिंगे यांचं मतदान जर जास्तच वाढत गेलं तर त्याचा फटका बजरंग सोनवणे यांनाच बसणार आहे प्राधान्याने. पण आत्ताच्या निवडणुकीचे जे ध्रुवीकरण झालेलं आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ इथं दुरंगी लढत दिसते. आज आपण अनेक ठिकाणी बघतो की तिरंगी लढत काही ठिकाणी होती आहे, तिथं आपण सांगितलं की इथं हा तिसरा उमेदवार महत्त्वाचा ठरणार आहे.
हो, इथं स्ट्रेट फाईट आहे.
पण इथं जास्त करून तर स्ट्रेट फाईटचे जास्त चिन्ह आहे. त्यामुळं स्ट्रेट फाईटमध्ये ऐन वेळेस जो वोटिंग डायव्हर्ट होतं की मत इकडं तिकडे जाण्यापेक्षा आपल्याला जो आपली भूमिका पार पाडायची तिथं जाऊन आपण मतदान केलेलं बरं असं म्हणून मतदान करतील ही एक शक्यता आहे. दुसरं मी जे आधी उल्लेख केला की शरद पवार 3 सभा बीड लोकसभा मतदारसंघात घेणार आहे, त्याचं मुख्य कारण असं आहे की बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या तर्फे धनंजय मुंडे यांचं अधिक लक्ष होतं आणि धनंजय मुंडेंच्या मागे अजित पवार होते. तर अजित पवारांच्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढली असं जे चित्र निर्माण झालेलं आहे ते शरद पवारांना या निवडणुकीच्या निमित्तानं पुसून टाकायचं आहे की अजित पवार आणि धनंजय मुंडे जरी गेले तरी राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा बीड जिल्ह्यात पाय रोवून उभी राहू शकते हे शरद पवारांना दाखवून द्यायचे. त्याच्यामुळे शरद पवारांनी त्यांची पूर्ण प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. निकाल काय लागेल सांगता येत नाही, परंतु मी त्यामुळेच असं म्हणतो की पंकजा मुंडे यांच्यासमोर अत्यंत कडवं असं आव्हान उभं राहिलेलं आहे. असं खाजगीत बोलतात लोक की प्रीतम मुंडेच्या ऐवजी पंकजा मुंडे आले हे खूप चांगलं झालं, कारण प्रीतम मुंडे असते तर आणखीन ही निवडणूक अवघड गेली असती, अशी सुद्धा चर्चा आहे. याचाच अर्थ बीड जिल्ह्यामधलं राजकारण खूप वेगळ्या पद्धतीनं बदललेलं आहे या निवडणुकीपुरतं आणि त्याच्यामुळं निकाल काय लागेल याकडे महाराष्ट्राचं नाही तर सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच काटेकी टक्कर असणारे हा सामना होतोय असं सगळ्या राजकीय विश्लेषकांचं, स्थानिक पत्रकारांचं आणि काही जे जाणकार मंडळी सांगतात. तर त्याच्या पुढचा जो विषय आहे की सध्याच्या घडीला पंकजा मुंडेंच्या बाजूनं डझनभर नेते आहेत, म्हणजे अक्षरशः खरोखर डझन मोजतील असे नेते आहे.
डझनभर नाही, महत्त्वाचे नेते सगळे पंकजा मुंडेसोबत.
त्यांच्या बजरंग सोनवणेंकडनं सध्या तरी फक्त जे एक नाव आहे की जिथले आमदार आहेत संदीप क्षीरसागर आणि गीते म्हणून जे कार्यकर्ते आहे बबन गीते, हे दोन सध्या त्यांच्या बाजूनं आहे.
संदीप क्षीरसागर, हां, बबन गीते,
पण पंकजा मुंडेंच्या बाजूनं धनंजय मुंडे स्वतः ते सगळी त्यांची वेल ऑइल मशिनरी घेऊन सगळ्या निवडणुकीला जे सगळी मदत करणारे आहे ते आहे.
हां,
त्याच्यानंतर तिथल्या मुंदडा म्हणून जे आमदार आहेत ते आहे, प्रीतम मुंदडा, सुरेश धस आहेत, आणि त्याच्यानंतर जी प्रकाश सोळंके आहे, ही सगळी जी नावं आहे की जी मातब्बर तिथल्या राजकारणातली आणि BJPचे सगळेच नेते जे आहे ते किंवा महायुतीची सगळी ताकद त्यांच्या मागं लागली, उभी आहे मागे त्यांच्या, तरी पण जे फाईट जितक्या ताकदीनं होतीये ती होण्यामागची काय कारणं तुम्हाला काय वाटतं?
सुनीता मुंदडा आहेत, प्रकाश सोळंके. नाही, मग आता कसं होईल की याच्यामध्ये मी दोन लोकसभा मतदारसंघाचा मुद्दाम उल्लेख करेल की <clears throat> बारामतीमध्ये हीच अवस्था आहे आणि बीडमध्ये पण हीच अवस्था आहे की नेत्यांचं पाठबळ जर संख्याबळ आपण विचार केला तर ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तिथेही अजितदादा पवारांच्या तिथं अजित पवारांच्या मागे आहे आणि शरद पवारांच्या सोबत जुने जे आहेत की त्या लोकांना भेटायला त्यांनी परत एकदा सुरुवात केलेली.
हो.
तशीच परिस्थिती बीडमध्ये आहे. बजरंग सोनवणे यांनी अशा काही मंडळींची भेटी घ्यायला सुरुवात केली की जे आतापर्यंत राजकारणामध्ये थोडे तटस्थ राहत होते, पण यावेळी त्यांनी साकडं घातलं की यावेळी शरद पवारांसाठी तुम्ही थोडंसं बाहेर पडा आणि आम्हाला मदत करा.
हो हो
त्यामुळे ही लढत तुल्यबळ होईल असं मला वाटतं.
नक्की. म्हणजे तुतारी विरुद्ध कमळ ही जी लढाई आहे, तर बीडमधली तुतारी, तिथं तुतारी वाजणार की कमळ फुलणार ही जी चर्चा आहे ही सगळीकडे म्हणजे राज्यामध्ये सगळ्यात चर्चेचा विषय असणारी आहे. त्याला त्या चर्चेतला अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे सर, इथली लढत ढोबळ मानाचा म्हटलं जातं की ती OBC versus Maratha अशी होईल. म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा बीडमध्ये खूप प्रकर्षानं जाणवलेला मुद्दा आहे आणि त्यामुळं बीडमध्ये एका बाजूला सगळे मराठी मतदान करतील, एका बाजूला OBC मतदान करतील, असं एक ढोबळ चर्चा आहे. त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मी अत्यंत जबाबदारीपूर्वक सांगतो की राजकारणामध्ये असं होतं की मराठा आंदोलनाच्या आरक्षणाचा एक मोठा पार्श्वभूमीवर ही निवडणूक होत आहे. मराठा समाजाच्या अनेक म्हणजे बहुसंख्य लोकांना असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये सरकारनेही काही पावलं नक्कीच उचलली, पण त्यांनी मराठा समाज समाधानी झालेला नाही.
दुसऱ्या बाजूनं ओबीसी समाजाला असं वाटतं की आपल्या याच्यामध्ये येऊन मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही गेलं पाहिजे, मराठा समाजाला वेगळ्या पद्धतीनं आरक्षण द्यायला पाहिजे, पण तसं काही होताना दिसत नाही असं मराठा समाजाचं एक मत झालं.
वेगळं आरक्षण.
आणि यामधून जो संघर्ष म्हणतो आपण की स्वतःच्या मागण्यासाठी, स्वतःच्या न्याय हक्कासाठीचा संघर्ष आहे, हा जातीय संघर्ष आहे असं मी अजिबात मानत नाही. त्याचं मुख्य कारण असं आहे की हा प्रत्येकाचा हित संबंध जोपासण्यासाठी प्रत्येक जातीचा वर्ग हा त्यांच्या हितासाठी पुढे येतो आणि प्रकर्षाने तो कणखर भूमिका घेतो. त्यावेळेस आपण असं म्हणतो की हा जातीय संघर्ष आहे, पण हा जातीय संघर्ष नसतोच. हा नक्कीच जातीच्या वोट बँक आपण असं ज्याला म्हणतो त्याच्या माध्यमातून उफाळलेला हा राजकीय संघर्ष आहे. त्याच्यामुळेच आपण कोणाची वोट बँक किती आहे, कोणाचं यावेळेस वोट बँक कशी राहील असं म्हणतो आपण. इतके दिवस गोपीनाथ मुंडे असताना असं नव्हतं का की सुरेश धस असतील किंवा प्रकाश सोळंके असतील, हे मराठा नेतृत्व हे त्यांच्यासोबत होतं, किंबहुना त्यांनी त्यांना उभं केलेलं होतं, नंतर मोठं केलेलं होतं.
मोठं केलंय
त्यामुळं असं काही नसतं की सर्व काळ काही गोष्टी चालत नाही. जसं छगन भुजबळांनी म्हणजे छगन भुजबळ हे खरं म्हणजे टीकेच्या अत्यंत केंद्रस्थानी होते, पण त्यांनी आज काल परवा जे विधान केलं की राजकारणात कोणीच कायमचा शत्रू कायमचा मित्र नसतो, तसं जरी असलं तरी आजच्या परिस्थितीमध्ये निवडणुकीमध्ये जेव्हा मतदार मतदान करायला जातो त्यावेळेस तो हेच लक्षात ठेवेल की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारने आमच्या बाबतीत काहीच केलं नाही. त्याची सगळ्यात जास्त तीव्रता जर कुठं जाणवत असेल तर ती बीड जिल्ह्यात जाणवते, म्हणून तिथं आहे.
तर ते बीडच्या.
मी अत्यंत स्पष्ट सांगतो, हा सामाजिक संघर्ष आहे, हा जातीय संघर्ष अजिबात नाही. त्यामुळं तिथं त्या सामाजिक संघर्षाचे परिणाम हे पंकजा मुंडेला त्याच्या सामोरं जावं लागणार, त्याचं आव्हान त्यांच्या समोर असणार आणि त्याच्यामुळं मुंडे पहिल्यांदा खूप अडचणीत आहे असं जे राज्यभरात बोलले जाते ते अत्यंत वस्तुनिष्ठ आणि खरं आहे ते.
हा, नक्कीच ना. त्याच्यामध्ये तो मुद्दा अजून हे याच्यात हेही प्लस ऍड करावं लागेल की दोन्ही नेत्यांनी सांगितलंय म्हणजे की मला प्रचंड मराठ्यांचं मतदान होणार आहे आणि दोन्ही नेत्यांनी सांगितले की ओबीसी माझ्या बाजूने आहे.
हां,
त्यामुळं तो जो आहे आज म्हणजे असं म्हणणं की असं डिवायडेशन करणं, सगळे ओबीसी एका बाजूला, सगळे मराठी एका बाजूला, असं कुठेही होत नसतं. प्रत्येक समाजातली 5-25% मतं इकडं, 25% मतं इकडं, आणि सरांनी आपली आपली वोट बँक, प्रत्येक जण म्हणतो वोट बँक एक एक पॉकेट, वोट बँक सांभाळणं, आपल्या आपल्या पाकिटचं वोट बँक.
वोट बँक असतीच ती का, त्याच्यामुळे त्याला नाकारता येत नाही. तुम्ही ताकाला जाऊन भांडं लपवत नाही, त्याच्यामुळे वोट बँक हा शब्द असतोच आणि तो जातीच्या धर्माच्या नावावर आहे या देशाचं. ते दुर्दैव आहे का सुदैव आहे हे मतदारांनी ठरवायचं आहे, आपण चर्चा करू शकतो त्याच्यामध्ये.
तर आणि हा जो महत्त्वाचा विषय आहे की या सगळ्या याच्यावरती बाकीचे जे मुद्दे आहे ते गौण ठरतायत. पुढच्या 3-4 दिवसामध्ये काय परिस्थिती असेल सर, कसा निवडणुकीचा रंग बदलू शकतो किंवा आहे त्या याच्यावरती शेवटच्या 4-5 दिवसाकडे कसं बघता?
नक्कीच आपण जसं म्हटलेलं अगदी अगदी म्हणजे अगदी दोन्ही बाजूनं प्रचंड ताकद लावली जाईल आणि ताकद म्हणजे सामदाम दंड भेद ज्या नीती असते ती राजकारणामध्ये ज्या काही मतदारसंघात बघायला मिळणार आहे त्याच्यामध्ये हाही मतदारसंघ आहे, असे अनेक मतदारसंघ आहे महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे मोदींची सभा असेल, शरद पवारची सभा असेल.
यावेळी महाराष्ट्राची निवडणूक देशाच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे, कारण देश महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे बघतोय आणि मग महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे बघत असताना त्यातही बारामती, बीड, कल्याण, ठाणे, कोल्हापूर ह्या सगळ्या जागांकडे जास्त लक्ष असणार आहे, त्यामुळे बीडकडे तर खूप लक्ष असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये शेवटच्या टप्प्यात मला असं वाटतं की 90% 85 ते 90% असं आपण टक्केवारी कशाच्या आधारे काढले असं लोक विचारतील आपल्याला, परंतु साधारणतः मतदान ठरलेलं आहे की मला जायचं तुतारी वाजवायची, मला जायचं कमळ हे माझ्या हातात घ्यायचं आहे, असं अनेक मतदारांचं ठरलेलं असेल. परंतु काही मतदार असे असतात की जिथं शेवटच्या शर्ती, मी जसं म्हटलं सामदाम दंडभेद लावतो जातं, तर तिथं मतदारांना बाहेर काढलं जातं, त्यांना मतदान केंद्रापर्यंत आणलं जातं आणि त्यांना सांगितलं जातं की मतदान करा. तर ते कशाच्या आधारे केलं जातं याची उघड चर्चा न केलेली बरी. त्यामुळं ते मतदान पेटीत टाकून घेण्याची एक मॅकॅनिझम असतं, त्याची एक यंत्रणा असते, तर ती राबवण्यामध्ये कोणता अटीतटीची निवडणूक जर झाली तर त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठा फरक पडू शकतो शेवटच्या टप्प्यामध्ये. आणि मग त्याच्यावरती लोकं म्हणतात की शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवार कमी पडला आणि मग तिथं असा निकाल लागला. पण आजच्या घडीला तरी पंकजा मुंडे या अत्यंत म्हणजे धोक्याच्या ह्याच्यामध्ये आहे, रेषेच्या आत आहे. त्यामुळं त्यांना निवडणुकीला सामोरं जाताना प्रचंड मोठं आव्हान असणार आहे. आणि निकाल लागल्यानंतर काही नवीनच गोष्टी राज्याच्या लक्षात येऊ नये. मागच्या काही निवडणुकांमध्ये मागच्या विधानसभेत लक्षात आलेलं आहे, त्याची राज्यभर चर्चाही झालेली आहे. त्याही बाबतीत आपल्याला झाल्यानंतर आधीच आपण भाष्य करणं म्हणजे सरळ सरळ अविश्वास दाखवण्यासारखं होतं. पण असं जे गुप्त यंत्रणा काम करत असतात तर त्यानंतर उघड होतात की कोणी कोणाच्या विरुद्ध काम केलं, कोण खरंच कोणाच्या सोबत होतं. तर त्यामुळे संशयाचं वातावरण तयार करण्याचा भाग नाही, पण तिथं बोललं जातं अशा गोष्टी जर नाही झाल्या त्या तर त्या पंकजा मुंडेचा ॲडव्हान्टेज असेल, पण घडल्या तर त्याचाही त्यांना धोकाच आहे.
नक्कीच, म्हणजे काय म्हणता येईल की सगळ्यात जर अटीतटीची आणि संघर्षाची निवडणूक असेल तर ती बीडमध्ये असेल.
बीडमध्ये
आणि सरांनी सांगितलं की शेवटचे 2-4 दिवस जे आहे ते खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यातलं जे मतदान म्हणता येईल की आपल्या बाजूने जे काठावरचं मतदान आहे ते दोन्ही बाजूंनी आपल्या बाजूने वळवण्यामध्ये आणि काही इतर सामदाम दंड भेद वापरून आपल्याकडे घेण्यामध्ये जो पक्ष यशस्वी होईल तो ही निवडणूक जिंकेल, असं एक साधारणतः चित्र आहे.
काठावरचं मत
त्यामुळं येणाऱ्या 13 तारखेला मतदान होतंय आणि या निवडणुकीमध्ये कमळ फुलणार की तुतारी वाजणार हे पाहणं खूप औत्सुक्याचं असणार आहे.
तुतारी वाजवणार.
आणि हीच सगळ्या महाराष्ट्राला, देशाला उत्सुकतेचा विषय आहे. त्यावरती एक अभ्यासक, एक विद्यार्थी म्हणून आम्ही एक विषय मांडण्याचा प्रयत्न केला. याच्यात तुमच्या काय भूमिका आहे, तुम्हाला काय वाटतं, जे मी बीडमधले आहेत ते किंवा पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना त्यांच्या आकलनानुसार काय वाटतं, त्यांचं आकलन काय आहे, इथं काय होणार, कोण बाजी मारणार, ते नक्की त्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा.
आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा,
त्या कमेंट खूप महत्त्वाच्या आहे. म्हणजे कालचा आमचा जो एपिसोड होता आपला MCN न्यूजचा, गल्ली ते दिल्लीचा जो कालचा शो होता, खूप चांगल्या प्रतिसाद आले.
त्यालाही चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया मिळेल.
म्हणजे लोक ग्राउंडला राहून जे विचार करतात तो खूप महत्त्वाचा आहे आणि ते प्रत्यक्ष भाग आहे यंत्रणेचा, त्यामुळं त्यांना खूप महत्त्व आहे. त्यामुळं बीडात आम्ही जे सगळ्यांशी चर्चा करून किंवा सगळ्या विश्लेषकांचं मत घेऊन, स्थानिक पत्रकारांशी, स्थानिक नागरिकांशी बोलून एक मत मांडत असतो, पण त्याहीपेक्षा तुमचं जे मत आहे ते महत्त्वाचं आहे, ते ग्राउंड लेवलचं आहे, ते प्रत्यक्षातलं आहे. त्यामुळं बीडमध्ये काय घडणार ते नक्की तुमच्याही कमेंट तुम्ही नोंदवा. आणि उद्या गल्ली ते दिल्ली शोमध्ये अशीच एक रंगतदार लढत आणि राज्याच्या राजकारणातल्या सध्या काय सुरू आहे यावरची ही मालिका अशीच सुरू ठेवू. तोपर्यंत बघत राहा MCN News, गल्ली ते दिल्ली. नमस्कार.
धन्यवाद.